नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सध्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये छगन भुजबळ नाराज आहे, तर धनंजय मुंडेवर विरोधकांनी गंभीर आरोप केले आहेत. अशा परिस्थितीत छगन भुजबळांची समजूत काढण्याची गरज आहे, तर धनंजय मुंडेंच्या पाठीशी उभं राहण्याची वेळ आहे. मात्र असं काही होताना दिसत नाही. उलट भुजबळ आणि मुंडेंच्या कट्टर राजकीय विरोधकांच्या या न त्या कारणाने अजित पवार गाठीभेटी घेताना दिसत आहे. सुहास कांदे आणि छगन भुजबळांचं वैर सर्वश्रुत आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार सुहास कांदे यांनी नागपूरमधल्या शासकीय निवासस्थानी जाऊन अजित पवारांची भेट घेतली. यानंतर दादांनी नाशिकला न्याय दिला अशी खोचक प्रतिक्रिया कांदेंनी दिली आहे. बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे राज्यभरात पडसाद उमटले आहे. भाजप आमदार सुरेश धस या प्रकरणावरून मंत्री धनंजय मुंडेवर आक्रमक आरोप करत आहे. अशा परिस्थितीत सुरेश धस यांनी अजित पवारांची भेट घेतली आहे. धनंजय मुंडे आणि अजित पवारांची भेट होत नसताना सुरेश धस यांनी मात्र अधिवेशन काळात दुसऱ्यांदा अजित पवारांची भेट घेतल्यानं अनेक प्रश्न उपस्थित राहिले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला या सर्व घडामोडीवर काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.